आरक्षण घेणार तेही ओबीसीतूनच हा निर्धार करत शुक्रवारी सकाळीच मनोज जरांगे पाटील लाखो मराठा बांधवांसोबत मुंबईमध्ये दाखल झाले. जरांगे पाटील वेळेत पोहोचणार की नाही याबाबत वेगवेगळ्या चर्चा होत होत्या, पण शुक्रवारी बरोबर सकाळी 10 वाजता जरांगे पाटील आझाद मैदानावरती पोहोचले आणि उपोषण सुरू झाल्याचं त्यांनी जाहीर केलं. आता मनोज जरांगे पाटील मुंबईकडे येण्याची ही काही पहिलीच वेळ नाही. याआधी त्यांनी आरक्षणासाठी मुंबईवरती मोर्चा काढला होता, पण तेव्हा ते वाशीवरूनच परत फिरले होते. यावेळी तसं काही घडलं नाही. सरकारकडून त्यांना मुंबईच्या वेशीवरती अडवण्याचे प्रयत्न केले जातील याच्या चर्चा झाल्या, पण त्या चर्चाच राहिल्या. यावेळी गनिमी कावा करत रेल्वेने मराठा बांधव मुंबईमध्ये दाखल झाले. आता मनोज जरांगे पाटलांचा या आधीचा मुंबईवरती निघालेला मोर्चा आणि आताचा मोर्चा बघितला तर यामध्ये एक फरक दिसतो. मागच्या वेळी जेव्हा मनोज जरांगे पाटलांनी मराठ्यांना ओबीसीतूनच आरक्षण हवं ही मागणी करत आंदोलन केलं होतं, त्यानंतर जो मुंबईवरती मोर्चा काढला होता तेव्हा ओबीसी नेते Chhagan Bhujbal यांनी त्यांना मोठ्या प्रमाणावरती विरोध केला होता. दगडाला शेंदूर लावून तुम्ही कुणाला देव करताय, तुझ्यासारखं सासऱ्याच्या घरी तुकडे मोडत नाही अशा शब्दांमध्ये छगन भुजबळांनी मनोज जरांगे पाटील यांच्यावरती अनेक वेळा टीका केली होती. तेव्हा मनोज जरांगे पाटील विरुद्ध Chhagan Bhujbal हा वाद सगळ्या महाराष्ट्राने बघितला. पण मागच्या आंदोलनावेळी मनोज जरांगेंना थेट अंगावरती घेणारे Chhagan Bhujbal यावेळी मात्र काहीसे शांत असल्याचं चित्र आहे. बीडच्या मांजरसुभा इथल्या सभेत बोलताना मनोज जरांगेंनी मराठे ओबीसीमध्ये यायला लागले की येवल्यावाल्याच्या पोटात दुखतं. काही दिवसांपूर्वी 29 जाती ओबीसींच्या आरक्षणामध्ये आल्या तेव्हा तो काही बोलला नाही असं म्हणत भुजबळांवरती टीका केली होती. पण छगन भुजबळांनी मात्र त्यांच्या टीकेला कोणतंही प्रत्युत्तर दिलं नाही. यावेळी Chhagan Bhujbal मनोज जरांगे यांच्या विरोधामध्ये काहीच बोललेले नाही. त्यामुळं छगन भुजबळांनी मनोज जरांगे यांच्या विरोधामध्ये मैदान सोडलं का या चर्चा व्हायला सुरुवात झाली आहे. पण आरक्षणाच्या मुद्द्यावरून छगन भुजबळांनी खरंच मैदान सोडलंय का? यावेळी भुजबळांनी मनोज जरांगेंबाबत सावध भूमिका का घेतली आहे, यामागची कारणं काय समजून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोलभिडू. मराठा आरक्षणाला विरोध करण्याच्या मुद्द्यावरून छगन भुजबळांनी मैदान सोडलंय असं म्हणण्याचं कारण म्हणजे स्थानिक समीकरण. येवला मतदारसंघ हा छगन भुजबळांचा बालेकिल्ला. येवल्यामध्ये भुजबळांना पाडणं अशक्य. 2024च्या लोकसभा निवडणुकीपर्यंत छगन भुजबळांचे कार्यकर्ते असं ठामपणे म्हणायचे, पण 2024च्या विधानसभेआधी मात्र येवल्यातून भुजबळ पडणार का याच्या चर्चा सुरू झाल्या होत्या. त्याला कारणही तशीच होती. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यावरती शरद पवारांनी पहिली सभा छगन भुजबळांच्या येवल्यात घेऊन त्यांना थेट आव्हान दिलं होतं. तेव्हा पवारांच्या सभेला मोठा प्रतिसाद मिळाला होता. त्यानंतर झालेल्या 2024च्या लोकसभा निवडणुकीत भुजबळांच्या येवल्यातून शरद पवार गटाच्या भास्कर भगरेंना 13,000 मतांचं लीड मिळालं. पुढे विधानसभा निवडणुकीआधी मनोज जरांगे पाटलांनी येवल्यामध्ये छगन भुजबळ यांना पाडण्याची केलेली भाषा, शरद पवारांनी स्वतः येवल्यामध्ये सभा घेऊन तयार केलेलं वातावरण, भुजबळांच्या विरोधामध्ये मराठा उमेदवार देऊन ओबीसी विरुद्ध मराठा अशी तयार केलेली लढत, या सगळ्या गोष्टींमुळे येवल्यामध्ये Chhagan Bhujbal पडणार असं वातावरण तयार झालेलं. पण प्रतिकूल परिस्थितीतही Chhagan Bhujbal निवडून आले.
2024च्या विधानसभेत विजय मिळाला असला तरी येवल्यातल्या निकालानंतर एका गोष्टीची चर्चा झाली होती, ती म्हणजे भुजबळांच्या विरोधात लढलेल्या माणिकराव शिंदे यांना मिळालेली मतं. येवला विधानसभेचं जातीय समीकरण बघितलं तर 1,30,000च्या आसपास मराठा मतदार, ओबीसी मतदारांची संख्या साधारण 1,20,000च्या आसपास, मुस्लिम मतदार 35,000, दलित आणि आदिवासी मतं 45,000च्या आसपास. 2004 पासून येवल्यामध्ये छगन भुजबळांचं वर्चस्व आहे. 2009, 2014 आणि 2019 या तिन्ही विधानसभा निवडणुकांचा विचार केला तर भुजबळांना कायम 1 लाखापेक्षा जास्त मतं मिळाली आहेत. प्रत्येक वेळी भुजबळांचं लीड हे 45 ते 50 हजारांच्या मतांपेक्षा जास्त राहिलंय. तर भुजबळांच्या विरोधातल्या उमेदवारांना 50 ते 60 हजारांच्या दरम्यान मतं मिळत आली आहेत. पण 2024च्या विधानसभेत मात्र माणिकराव शिंदे यांना तब्बल 1,08,000 मतं मिळाली. 2024च्या निवडणुकीमध्ये भुजबळांचं लीड 26,000 मतांपर्यंत कमी झालं. विशेष म्हणजे याच माणिकराव शिंदे यांनी 2009 मध्ये जेव्हा भुजबळांच्या विरोधामध्ये निवडणूक लढवली होती तेव्हा त्यांना मिळालेली मतं होती 56 हजारांच्या आसपास. त्यामुळं भुजबळांनी मराठा समाजाच्या आरक्षणाला केलेल्या विरोधामुळेच येवल्यामध्ये त्यांचं मताधिक्य घटलं असं बोललं गेलं. येवल्यामध्ये मराठा समाजाची संख्या मोठी आणि निर्णायक असल्यामुळं त्यांना दुखावून किंवा त्यांच्या विरोधामध्ये भूमिका घेणं येवल्यात भविष्यामध्ये अडचणीचं ठरू शकतं याची जाणीव भुजबळांना झाली असावी. त्यामुळेच येवल्यातल्या समीकरणांचा विचार करता त्यांनी यावेळी मनोज जरांगेंबाबत सावध भूमिका घेतली आहे असं म्हटलं जातंय. छगन भुजबळांनी मैदान सोडलंय असं म्हणण्याचं आणखी एक कारण म्हणजे मनोज जरांगेंच्या आंदोलनाची धार कमी करणं. याआधी 2023 मध्ये जेव्हा मनोज जरांगे पाटलांच्या मराठा आरक्षणाच्या आंदोलनाला सुरुवात झाली होती तेव्हा मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देऊ नका असं म्हणत छगन भुजबळांनी जरांगेच्या या मागणीला मोठ्या प्रमाणावरती विरोध केला होता. भुजबळांच्या या भूमिकेमुळे त्यांच्या विरोधामध्ये मराठा समाजात मोठा रोष निर्माण झाला होता. तेव्हा मनोज जरांगे पाटील हे मराठा आरक्षणाचा चेहरा म्हणून पुढे येत होते. जरांगेंचं आंदोलन ऐन भरामध्ये होतं. मराठा समाजाचा त्यांना मोठ्या प्रमाणावरती पाठिंबा मिळत होता. अशा काळामध्ये भुजबळांनी जरांगेंवरती थेट जहरी टीका करून त्यांच्या आंदोलनाला आणखी हवा दिली होती. भुजबळांच्या अतिटोकाच्या भूमिकेमुळे या आधीच्या मनोज जरांगेंच्या आंदोलनाची धार जास्त तीव्र झाली होती असं म्हटलं जातं. पण यावेळी छगन भुजबळांवरती मनोज जरांगे पाटील यांच्यावरती थेट टीका आणि विरोध न करण्यासाठी दबाव आणून मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाची धार कमी करण्याचा देवेंद्र फडणवीस आणि अजित पवारांचा डाव असू शकतो असं म्हटलं जातंय. आता Chhagan Bhujbal हे ज्येष्ठ नेते, ते महायुतीतल्या नेत्यांच्या दबावामध्ये येतील का? तर 2024च्या विधानसभा निवडणुकीनंतर ज्येष्ठ असूनही छगन भुजबळांना राष्ट्रवादी काँग्रेसने मंत्रिपदापासून डावललं होतं. मंत्रिपदापासून डावलल्यामुळे नोव्हेंबर 2024 ते मे 2025 या काळामध्ये Chhagan Bhujbal राज्याच्या राजकारणातून बॅकफुटवर गेल्याचं दिसून आलं. या काळामध्ये त्यांनी अजित पवारांवरती जाहीर टीका करून त्यांची नाराजीही ओढवून घेतली. पण धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यामुळे मंत्रिमंडळामध्ये रिक्त झालेल्या जागी मे महिन्यात भुजबळांची वर्णी लागली.
त्यांचं राज्य मंत्रिमंडळामध्ये कमबॅक झालं. त्यामुळं आता जर महायुतीतल्या नेत्यांच्या किंवा देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांच्या विरोधामध्ये जाऊन त्यांनी मराठा समाजाच्या विरोधामध्ये भूमिका घेतली तर त्यांना त्याचे परिणाम भोगावे लागू शकतात. शिवाय अजून नाशिकच्या पालकमंत्री पदाचा प्रश्नही सुटलेला नाही. Chhagan Bhujbal यांची पालकमंत्री पदाची इच्छा काही लपून राहिलेली नाही. त्यामुळं सध्या छगन भुजबळांनी आपलं स्वतःचं पुढचं राजकारण सिक्युअर करण्यासाठी महायुतीतल्या नेत्यांच्या दबावातून मनोज जरांगेंबाबत मौन पाळत आरक्षणाच्या लढाईतून मैदान सोडलंय असंच बोललं जातंय. छगन भुजबळांनी मनोज जरांगे पाटलांच्या विरोधामध्ये मैदान सोडलंय असं म्हणण्याचं पुढचं कारण म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये महायुतीला बसू शकणारा संभाव्य फटका. 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून भाजप आणि महायुतीला मोठा फटका बसला होता. महायुतीला 48 पैकी फक्त 17 जागा मिळाल्या. राज्यामध्ये महायुतीला फटका बसण्यामध्ये मनोज जरांगे फॅक्टर महत्त्वाचा ठरला होता. ज्या मराठवाड्यामध्ये मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला सुरुवात झाली होती त्या मराठवाड्यामध्ये महायुतीला फक्त एकच जागा मिळाली. त्या आधीच्या निवडणुकीत मराठवाड्यात भाजप शिवसेना युतीनं 8 पैकी 7 जागा जिंकल्या होत्या. 2024च्या लोकसभेमध्ये भाजपचे रावसाहेब दानवे, पंकजा मुंडे यांच्यासारख्या बऱ्या नेत्यांचाही पराभव झाला. याचं कारण जरांगे फॅक्टर असल्याचं सांगण्यात आलं. पण विधानसभेत मात्र जरांगे फॅक्टर चालला नाही हे दिसून आलं. त्यामुळं मनोज जरांगे पाटील यांचा इम्पॅक्ट कमी झालाय, त्यांचा प्रभाव संपलाय याच्या चर्चा सुरू झाल्या होत्या. पण मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा मराठा आरक्षणासाठी आंदोलनाची हाक दिली आणि मोठ्या संख्येनं मराठा बांधव त्यांच्यासोबत पुन्हा एकदा उभे राहिले. मनोज जरांगे पाटील यांच्या हाकेला प्रतिसाद देत मोठ्या संख्येनं मराठा बांधव मुंबईमध्ये दाखल झाले. अशा परिस्थितीमध्ये जर छगन भुजबळांनी मनोज जरांगे पाटील यांच्या मागणीला विरोध केला असता, त्यांच्यावरती थेट टीका केली असती तर राज्य सरकार मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या विरोधामध्ये आहे, मनोज जरांगे यांच्या मागण्या सरकारला मान्य नाही असा मेसेज राज्यभर गेला असता. त्यातही मागच्या वेळी Chhagan Bhujbal फडणवीस आणि अजित पवार यांच्या आदेशानुसार जरांगे पाटील यांच्यावरती टीका करत आहेत अशा चर्चा झाल्या होत्या. त्यातही अजित पवार मराठा आरक्षणाच्या आंदोलनाबाबत सायलेंट असल्यानं त्यांच्या आदेशानंच भुजबळ बोलत आहेत असं बोललं गेलं. तशीच परिस्थिती आता निर्माण झाली तर साहजिकच मराठा समाज नाराज झाला असता. याचा थेट फटका येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये महायुतीला बसला असता. त्यामुळं यावेळी मराठ्यांना विरोध करून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये बसणारा संभाव्य फटका टाळण्यासाठी छगन भुजबळांना मनोज जरांगे पाटील यांना थेट विरोध न करण्याच्या सूचना दिल्या गेल्या आहेत असं म्हटलं जातंय. याच सगळ्या कारणांमुळे महायुतीमधल्या इतर नेत्यांची वक्तव्य समोर आली असली तरी शांत राहून छगन भुजबळांनी मनोज जरांगे पाटलांच्या विरोधामध्ये मैदान सोडलंय या चर्चांना बळ मिळतंय. तुम्हाला काय वाटतं, छगन भुजबळांनी यावेळी मनोज जरांगे पाटलांच्या विरोधामध्ये भूमिका का घेतली नाही? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.